भारतमाता व्यासपीठ येथे बँकेचे संस्थापक व पहिले अध्यक्ष स्वर्गीय परशुराम उर्फ दादासाहेब भगीरथ आपटे यांचा आज जन्मदिन संपन्न होत आहे. प्रथम मी आपले सर्वांचे त्यानिमित्ताने मनापासून स्वागत करतो. तसेच श्रीरामनवमीच्या निमित्ताने मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी स्वर्गीय दादासाहेब आपटे यांच्या प्र प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन आपल्या सर्वांचे उपस्थित झाले. आत्ता आपले जे व्याख्याते आहेत ते त्यांची जी गाजलेली कविता आहे मित्र वनव्यामध्ये गारवासारखा प्रेम यांच्या काव्यमय समाज प्रबोधन ह्या विषयावरील व्याख्यान आपण ऐकणार आहोत. खरं तर बँकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या वर्षी आपण दादासाहेब आपटेंच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध व्याख्याते यशवंत पाटणे यांचे व्याख्यान आपण ठेवले होते. परंतु मला ह्या निमित्ताने एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते की दादासाहेब आपटे यांचा जो जीवनपट आहे तो राजगुरुनगर शहरातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील जुन्या पिढीला माहीत असेल, परंतु जी नवीन पिढी आहे त्यांना दादासाहेब आपटे यांचा जीवनपट जास्त प्रमाणात माहीत नसेल. म्हणून मी थोडक्यात त्यांचे जीवनपट आपल्यापुढे मांडत आहे की स्वर्गीय दादासाहेब आपटे यांचा जन्म सहा एप्रिल अठराशे पंच्याण्णव रोजी खेड येथे झाला. प्राथमिक शिक्षण राजगुरुनगर, माध्यमिक शिक्षण पुणे येथे झाले. तसेच मुंबई येथे त्यांनी पोस्ट खात्यात सेवा केली. पहिल्या महायुद्धात त्यांनी योद्धा म्हणून काम केलेले आहे. तसेच गणेश उत्सव व शिवजयंतीच्या जन जनजागृतीसाठी लोकमान्य टिळकांना त्यांनी खेड येथे आणले होते. ही आपल्या राजगुरुनगर शहरासाठी अतिशय भूषणावह गोष्ट आहे. तसेच त्यांनी ते प्रसिद्ध असे वकील होते, परंतु त्यांनी मुंबई येथे प्रॅक्टिस करण्याचं सोडून खेड येथे वकिली व्यवसाय चालू केला व खेड ग्रामपंचायतीची जी स्थापना आहे ती स्वर्गीय दादासाहेब आपटे यांनी केली व पहिले सरपंच म्हणून काम करण्याचा नावलौकिक त्यांनी मिळवला. तसेच आत्ताची जी राजगुरुनगर सहकारी बँक आहे तिचं पूर्वीचं नामकरण हे खेड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक होतं. खेड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना त्यांनी आपटेवाड्यातून करून आपटेवाडा हे मुख्य कचेरी कार्यालय केले होते व त्यावेळचे ते संस्थापक व पहिले अध्यक्ष म्हणून काम करण्याचा बहुमान मिळाला मिळवला. ही आपली जी बँक आहे ही एकोणीसशे एकतीस साली स्थापन झाली, म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या स्थापने अगोदर आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेची स्थापना झाली होती. तसेच त्यांनी त्यानंतर पुणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह ह्या बँकेवर संचालक पद म्हणून भूषवले. तसेच शैक्षणिक क्षेत्रात राजगुरुनगर येथे भरीव योगदान केले. म्हणजे त्याचंच उदाहरण म्हणजे आपली महात्मा गांधी विद्यालय हे जे स्थापन झालेले त्यावेळेस गणा देशपांडे असतील, त्याबरोबर दादासाहेब आपटे हे होते. तसेच बँकेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे त्यांनी अध्यक्षपद म्हणून एकोणीसशे छप्पन्न साली भूषवले. खेडसाठी दीर्घ प्रयत्नातून त्यांनी पाणी पुरवठा सर्वप्रथम दादासाहेब आपटे यांनी आणली. तसेच ते खेड वकील संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेले आहे.
तळेगाव पैसा फंड कारखान्याचे संचालक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. तसेच बँकेचा जो सुवर्ण महोत्सवी प्रोग्राम होता एकोणीसशे एक्क्याऐंशी साली, त्यावेळेस त्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहेत. असे दादासाहेब आपटे एक यशस्वी कुटुंबाचे प्रमुख होते. त्यांनी राजगुरुनगरच्या सामाजिक, सांस्कृतिक, सहकार, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय आणि धार्मिक अशा सर्व क्षेत्रातील उगम झालेल्या ऐतिहासिक आपटेवाड्याला महत्त्व प्राप्त करून दिले. अशा या थोर व्यक्तिमत्वास मी बँकेच्या संचालक मंडळाच्या व सेवकाच्या वतीने अभिवादन करून प्रणाम करतो. आता थोडं आपण बँकेच्या बाबतीत बोलू की बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट जो एकोणीसशे एकोणपन्नासमधील बदल सुधारणा सर्वच नागरी सहकारी बँकांना लागू झाल्याने, तसेच कॉर्पोरेट गव्हर्नन्सबाबत रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार आपण कामकाज करण्यास सुरुवात केलेली आहे. व मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की कालच आपण आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस याचा राजगुरुनगर सहकारी बँकेची आर्थिक आकडेवारी आपण डिक्लेअर केली. त्यामध्ये बँकेला उत्तुंग कामगिरी व चौफेर यश राखण्यात यश मिळाले आहे. आज आज मितीस राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सतरा शाखा कार्यरत असून जवळजवळ एकोणचाळीस हजार सभासद आहेत. ह्या आर्थिक वर्षामध्ये बँकेने जवळजवळ दोनशे एकसष्ट कोटीचे डिपॉझिट व एकशे चव्वेचाळीस कोटीचे कर्ज वाटप करून चारशे सहा कोटीची नव्याने वाढ केलेली आहे. ही पुणे जिल्ह्यातल्या ज्या सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस नागरी सहकारी बँका आहेत त्या कॅटेगरीमध्ये हा उच्चांकी आकडा आहे. म्हणजे जवळजवळ बँकेचा टोटल व्यवसाय हा एकोणतीसशे एक कोटी झालेला आहे. तसेच ग्रॉस एन पी एचे प्रमाण हे सहा पॉईंट सत्तावीस टक्के व नेट एन पी एचे प्रमाण आपण सलग दुसऱ्या वर्षी शून्य टक्के राखण्यात यश मिळवलेलं आहे. बँकेचा जो ढोबळ नफा हा चव्वेचाळीस कोटी आहे व निव्वळ नफा हा बँकेच्या इतिहासातील विक्रमी नफा हा असा पंचवीस कोटी झालेला आहे. व मला या निमित्ताने सांगण्यास एक गोष्ट अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की गेल्या दोन वर्षात बँकेचं फक्त एकच कर्ज खातं एन पी एमध्ये गेलेलं आहे रुपये पाच लाखावरील. ही गोष्ट मला इथं ह्या निमित्ताने आवर्जून नमूद करावीशी वाटते. तसेच ह्या गोष्टीबरोबर बँकेने डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे ग्राहकांचे व्यवहार वाढवण्यासाठी सर्व शाखा व मुख्य कार्यालय स्तरावर माहिती व प्रसार स्कीम राबवण्यात आली. त्यामध्ये यू पी आयद्वारे दररोजचे पन्नास हजार ट्रान्झॅक्शन होतात, म्हणजे महिन्याला जवळजवळ पंधरा लाख ट्रान्झॅक्शन होतात. तसेच बँकेच्या इतिहासातील एक माइलस्टोन अचिव्हमेंट म्हणजे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत आपण शासकीय सबसिडी पात्र ठरणारी पुणे पुणे जिल्ह्यातली आपली पहिली नागरी सहकारी बँक ठरलेली असून आज मितीस आपण जवळजवळ तीनशे दोनशे चव्वेचाळीस खात्यांना तेरा कोटी त्र्याहत्तर लाखाचे कर्ज वाटप केलेले आहे व एकोणसाठ लाख रुपयाची सबसिडी सुद्धा जमा झालेली आहे. तसेच आपण मागच्या वर्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळजवळ पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव खाते रुपये आपण शंभर रुपयात उघडून घेतली होती व अशी योजना सुरू करणारी पहिला मान आपण राजगुरुनगर सहकारी बँकेस मिळवला होता. तसेच अयोध्येतील श्रीराम प्राण प्रतिष्ठापनाच्या निमित्ताने आपण श्रीराम आवर्त ठेव योजना सुरू केली होती. त्यामध्ये जवळजवळ आज अखेर चार हजार एकशे पंचेचाळीस खाती ओपन होऊन आठ कोटी एकोणसाठ लाख रुपये त्यामध्ये जमा झालेले आहेत. तसेच आपण मागच्या वर्षी बँकेतील सर्व सेवकांसाठी योग प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपण प्रत्यक्ष योग प्रशिक्षण प्रशिक्षकाद्वारे घेण्यात आला. तसेच या एकतीस मार्चला आपण एक सभासदांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सभासदांचा जो अपघाती विमा दोन लाख होता तो आपण चार लाख रुपये केलेला आहे. ही सभासदांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाचा निर्णय घेतलेला आहे. तसेच बँकेच्या जवळजवळ दोन हजार सतरा नंतर बँकेला शाखा विस्तार करण्यास परवानगी मिळत होती, पर मिळत नव्हती, परंतु आपण अठरावी शाखेची परवानगी आणून आपली बामणोली वासुली फाटा येथे ही शाखा येत्या दहा ते पंधरा दिवसातच ओपन होत आहे.